Amol कोल्हेंना निवडून दिलं, त्यांनी पाच वर्षात काय केलं याचा विचार करा, असं वक्तव्य उपमुख्यमंत्री अजित पवारांनी केलंय. तसंच Amol Kolhe यांचे नाटकाचे प्रयोग सुरू आहेत, त्यातून ते वातावरण निर्मिती करतायत अशी टीकाही अजित पवारांनी केली आहे. त्यांच्या या टीकेला अमोल कोल्हेंनी काय प्रत्युत्तर दिलंय ते पाहूया.
की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कदाचित डॉक्टर कोल्हे म्हणतील, हा त्यावेळेस मी दादांना तसं म्हणलं होतं आणि त्याच्यामुळे दादांनी सांगितलेलं बरोबर आहे, पण आता मात्र मी काम करायचं ठरवलं. अजिबात नाही. आता पण जोरात वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ज्या जागा लढवायच्यात ना तिथं तीन तीन चार चार दिवस ते प्रयोग त्यांचा चाललेला आहे, तीन तीन चार चार दिवस, आणि त्याच्यातून एक वातावरण निर्मिती चाललेली आहे. मित्रांनो, ते तात्पुरती आहे. आपल्या तर महाराजांचा इतिहास वगैरे सगळ्या गोष्टी माहिती आहेत. आता मात्र तसं करून चालणार नाही.
मी नम्रतापूर्वक एक गोष्ट दादांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो की आपण ज्या सर्वांची उदाहरणं दिली यातील एकाही सेलिब्रिटी झालेल्या खासदाराला संसद रत्न पुरस्कार मिळाल्याचं माझ्या ऐकिवात नाही. की जर असा उमेदवार देणं ही चूक असेल तर मग दहा दहा वेळा आपण माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला तुमच्या पक्षात या हे निरोप पाठवण्याचं नेमकं कारण काय? लपून छपून भेटीगाठी करण्याचं कारण काय? त्यामुळे मी नम्रपणे एवढंच सांगू इच्छितो की मला जी आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली त्या संधीप्रती प्रामाणिक राहण्याचा मी प्रयत्न केलाय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.